तुम्हाला माहिती आहे का लॉयर आणि ॲडव्होकेटमध्ये काय असतो फरक? जाणून घेऊया ह्या व्हिडिओ माध्यमातून. लॉयर म्हणजेच वकील आणि ॲडव्होकेट म्हणजेच अधिवक्ता. ह्या दोन्ही शब्दाचा अर्थ एकच वाटत असला तरी दोन्ही शब्द वेगवेगळ्या कारणासाठी वापरली जातात. सविस्तर बघूयात. लॉयर कुणाला म्हणावे? जी व्यक्ती एल एल बी करत आहे, म्हणजे कायद्याचं शिक्षण घेत आहे, त्याला लॉयर म्हणतात. बार काउन्सिलची जोपर्यंत परीक्षा पास होत नाही, जोपर्यंत त्याला सनद मिळत नाही, तोपर्यंत लॉयर कोर्टात केस लढत नाही. लॉयर केवळ कायदेशीर प्रकरणात सल्ला आणि मदत देऊ शकतो. कायदेशीर सल्ला देणं, खटल्यांची तयारी करणं, दस्तऐवजांचा मसुदा तयार करणं आणि कधीकधी कोर्टात प्रतिनिधित्व करणं इत्यादी कामे लॉयरला करावी लागतात. ॲडव्होकेट कोण असतो? ॲडव्होकेट हा कायदेशीर व्यवसायाशी संबंधित व्यक्ती आहे. कायद्याची पदवी आणि बार काउन्सिल ऑफ इंडियाची परीक्षा ज्याने पूर्ण केलेली असते, तसेच त्याला बार काउन्सिलकडून सनद मिळाली असते, तो ॲडव्होकेट असतो. ॲडव्होकेटला कोर्टात केस लढण्याची परवानगी असते. आपल्या क्लायंटची कोर्टात बाजू मांडण्याचा त्याला अधिकारही असतो. तर अशाच उपयुक्त माहितीसाठी लॉ एक्सप्लोर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.